नमस्कार, मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात Press Marathi. ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Press Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.
जसं मी परवा मुंबईतल्या शिवसैनिकांसमोर बोलताना बोललो, ज्याचा उल्लेख संजय राऊत यांनी केला आणि इकडे एक फोटो आहे, एक तर तू राहशील किंवा मी राहीन. आणि इकडे मला माहित नाही, माझ्या पायाशी एक कलिंगड ठेवले. काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं. मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही. मी म्हणजे कोण आणि तू म्हणजे कोण हे समजून घेतलं पाहिजे. मी म्हणजे माझा संस्कारित महाराष्ट्र आणि तू म्हणजे महाराष्ट्रावरती दरोडे टाकणारा दरोडेखोरांचा टोळक्यांचा पक्ष जो आहे तो अख्खा पक्ष. ढेकणाला कधी आव्हान नाही देत, ढेकणं अशी अंगठ्याने चिरडायची असतात. त्याच्यामुळे कोणाला तरी वाटलं की त्यालाच बोललोय, मग त्यांनी सांगितलं माझ्या नादाला लागू नका रे, तुझ्या नादाला लागण्या एवढ्या कुवतीचा तू नाहीच आहेस.
खरं म्हणजे राजकारणाची भाषा किती खाली गेली आहे ही महाराष्ट्रातली जनता पाहते आहे. आज कधी अशी भाषा राज्यातल्या जनतेने ऐकली नव्हती, पण या राजकारणाचा आणि आरोपांचा दर्जा किती खाली गेलाय, घसरलाय हे त्यांच्या वक्तव्यातून या ठिकाणी माणूस कसा बिथरतो, माणूस एकदम जसा त्याच्या पायाखालची वाळू सरकते आणि वैचारिक दिवाळखोरी आपण ज्याला म्हणतो ही याच्यातून दिसून येते. आता कोणाला ढेकून म्हणतात, कोणाला आणखी काय म्हणतात, याच्यावरून त्यांच्या विचारांना देखील कीड विचारांना वैचारिक कीड लागल्याचं या त्यांच्या बोलण्यातून जाणवतंय. आणि कीड मारण्याचा बेगॉन स्प्रे आमच्याकडे आहे.